केवळ 10वी पास या आधारावर आणि 50 किलो वजन, ओके, मुलांसाठी आणि महिलांसाठी 45 kg, okay, उंची 157 मुलांसाठी, या निकषावर ही भरती निघालेली आहे. आणि ही भरती आहे गट ड संवर्गातील. ओके, तर सविस्तरपणे या भरतीबद्दल पाहणार आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिकेत ही भरती निघालेली आहे. कामगार विभाग बृहन्मुंबई महानगरपालिकेतील महाव्यवस्थापक देवनार पशुवधगृहाच्या आस्थापनेवरील गट ड संवर्गामधील कामगार पदाची एकूण 38 पदे रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत महानगरपालिका आयुक्त म्हणजे निघाली. चला, ओके, कशा प्रकारे फॉर्म मी थोडक्यात सगळे सगळे पॉईंट टाकतो. आता तुम्हाला जर विचार केला तर ही 20 पेजेसची PDF आहे, प्रत्येकाला वेगवेगळे मुद्दे आहेत, परंतु मी पॉईंट टू the पॉईंटच घेणार आहे, काय महत्त्वाचं आहे आणि काय नाही. ओके, मी वाचले PDF ही सर्व. ओके, ही ऑनलाईन लिंक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते अवेलेबल करून देतो, ते सोडून द्या. ओके, ऑनलाईन अर्ज करायचे, ऑफलाईन नाही. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरात असलेला वैध व्हॅलिड ईमेल ID, भ्रमणध्वनी, मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. मी एक वारंवार सांगितले ना, आताही ह्या व्हिडिओमध्ये सांगतो, आयुष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमचा एक ईमेल ID आणि तुमचा एक मोबाईल नंबर कधीच बदलू नका. कारण ना ते शासकीय योजना असतील किंवा इतर काही नोकरीच्या संदर्भात असतील किंवा कुठल्याही नोकरी लागेल अथवा न लागेल, तुमचा ईमेल ID आणि तो मोबाईल नंबर हा कंपल्सरी जो आहे तो एकच ठेवा. ओके, पगार किती असणार आहे? ओके, गट ड असल्यामुळं पगार कमी असणार आहे. स्तर M9 दिलेला आहे. आता ह्याच्यात मला माहीत नाही कसा M9चं, पण स्टार्टिंग 18,000 ते जास्तीत जास्त 56,900पर्यंत राहील. ओके, M9चं मला माहीत नाही, पे स्केल S10 S6 याबद्दल माहिती आहे मला. ओके, ठीक आहे, ते बघू आपण. पगार किती आहे, कमीत कमी 18,000 राहील. आता एकूण पदे किती आहेत बघा, 38 आहेत. आणि कोणत्या कास्टला काय आहेत हे पॉज करून तुम्ही बघू शकता. ओपनला नाही, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला नाही, सामाजिक व शैक्षणिक मागास SCBCला नाही. ओके, बाकी इतर ज्या जागा आहेत ह्या अशा प्रकारे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विज, भज, भजक, भजब, भजड, विमाप्र, इमाप्र यांना आहेत. ओके, अशा एकूण 38 जागा आहेत. ठीक आहे, आता परत ते समानता आरक्षण, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक यांना कशा प्रकारे जागा आहेत हे तुम्ही ही पॉज करून बघा. मी एकदम पूर्ण स्क्रीनवर पूर्ण घेऊन घेतो. ओके, तुम्ही पॉज करून तुम्हाला जिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता, आहे का तिथं जागा. ओके, चला, हे कामगार, अंध, अपंग काय काय आणि हे सगळ्या गोष्टी शॉर्टकटमध्ये दिलेल्या आहे, हे सगळ्याला लागू नाही होत. ज्यांना पाहिजे असेल PDF त्यांना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देईल. ओके. देवनार पशुवध गृहातील कामगार पदाची कर्तव्यसूची. पशुवध गृहातील अंतर्गत रस्त्यांची साफसफाई करणे. काय काम आहे का? पशुवध गृहाची स्वच्छता व धुलाई करणे. पशुवधगृहातील उघड्या गटारांची व सांडपाणी वाहून नेणारे नाले यांची स्वच्छता करणे. प्रशासनाने वेळोवेळी नेमून दिलेले कामे करणे. तुम्ही एक चित्रपट पाहिला का, आता थांबायचं नाही? आता थांबायचं नाही चित्रपट पहा, म्हणजे तुम्हाला काय कामाचं स्वरूप आहे हे तुम्हाला समजून जाईल. बाकी याच्यात म्हणजे काय काय आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हाला हे चित्रपटातून समजून जाईल. भरतीसाठी जाहीर केलेल्या रिक्त पदांच्या संख्येत वाढ किंवा घट करण्याची शक्यता आहे, तर ते होतच राहते, याचा काय टेन्शन घेऊ नका. हे पत्र काय आपल्याला इम्पॉर्टंट नाही. हां, अपंगाचं 40%पेक्षा कमी दिव्यांगत्व असलेल्या उमेदवारांना दिव्यांग आरक्षणाअंतर्गत नियुक्तीसाठी अर्ज केल्यास अशा उमेदवारांना अपात्र ठरवण्यात येईल. आणि आत्ताच सध्या दिव्यांग विभागाचे सचिव तुकाराम मुंडे, स्ट्रिक्ट कार्यक्रम चालू आहे त्यांचा. ओके. दिव्यांग खोटा असेल तर काही त्या भानगडीत पडू नका, हाय ते कुठेही अपात्र होणार नाही. आरक्षणचंच ठीक आहे, सामाजिक समानता याचाही काही आपल्याला एवढं आवश्यकता नाही, जे तुम्ही पात्र असेल ते बघून घ्या. मुद्दा जे जे आहेत ते सांगायचे. हां, ठीक आहे. आता बघा, एक इथं सांगितलेलं आहे आरक्षण आहे 10% कोणाला आहे ते बघा. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अप्रेंटिसशिप प्रशिक्षण घेतलेला सरळ सेवेने भरण्यात येणारी 10% प्रमाणे आरक्षित पदे. केवळ बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशिक्षण घेऊन म्हणजे National Council of Training in Vocational Trades परीक्षा उत्तीर्ण केलेल्या उमेदवाराने अर्जामध्ये स्पष्टपणे दावा करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यास अनुज्ञेय असलेले लाभ मिळणार नाहीत. कागदपत्रे पडताळणी. बृहन्मुंबई महानगरपालिका खात्यातील खाते, विभाग, रुग्णालय यांनी दिलेले प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि NCTVT परीक्षा उत्तीर्ण झालेले प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. आरक्षण अनुशेष यात बदल होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आता पात्रता बघा, मी आत्ता सांगितलेलं आहे. एकतर 10वी पास पाहिजे आणि 10वीला मराठी विषय पाहिजे. मराठी विषय असून मराठी विषयासह 100 गुणांच्या मराठी विषयासह 10वी पास पाहिजे, स्पष्ट उल्लेख आहे, पात्रता आहे. आणि पात्रता बघा, अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. शारीरिक पात्रता पण त्यांनी स्पष्ट दिलेली आहे. पुरुष उमेदवार असेल तर त्याला त्याचं वजन पाहिजे 50 किलोग्रॅम. ओके, हे बघा, उंची 157 सेंटीमीटर पाहिजे. याच्यापेक्षा कमी उंची वगैरे असेल तर ते अपात्र ठरवलेलं आहे, कारण इथं आहे ना शारीरिक काम आहेत, त्यामुळं ते निकष जे आहेत ते शासन ठरवू शकतं, त्याप्रमाणे पाहिजेच तुम्हाला. महिला उमेदवार असतील तर त्यांना 45 मिनिमम किलोग्रॅम वजन पाहिजे आणि उंची 1.5 सेंटीमीटर पाहिजे. आता समजा 1-2 किलो कमी भरत असेल तर खा तुम्ही आणि वजन वाढवा. जर नोकरीची गरज असेल तर तुमचं वजन वाढवून ह्या परीक्षेला तुम्ही पात्र होऊ शकता. ओके, डॉक्युमेंटच्या वेळेस तुमचं वजन मोजलं जाईल, आत्ताच नाही. वयोमर्यादा जाहिरात प्रसिद्ध झालेल्या त्या दिनांकास नेहमीप्रमाणेच आहे, यात काही नाही. किमान 18 ते 38 हे ओपनसाठी आहे आणि इतर मागासवर्गासाठी 18 वर्ष ते 43 वर्ष जे नेहमीप्रमाणे आहे. परंतु काही जे निकष आहेत काही लोकांसाठी असतात, जे आता समजा माजी सैनिक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी, माजी सैनिकासाठी अपंग माजी सैनिक, बघा इथं काय म्हणलेलं आहे, माजी सैनिकासाठी विहित वयोमर्यादेतील सूट ही सदर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतका राहील त्यांच्यासाठी. तसेच अपंग माजी सैनिकासाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत राहील. ओके, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादेबाबत 45 वर्षापर्यंतची सवलत राहील. ठीक आहे, खेळाडूसाठी देखील बघा, खेळाडूची गुणवत्ता व पात्रता विचारात घेऊन सदर पदासाठी विहित असलेल्या वयोमर्यादित 5 वर्षापर्यंत वयाची अट शिथिल करण्यात येईल. तथापि वयोमर्यादित 5 वर्षासाठी वयाची अट शिथिल करताना कोणत्याही प्रवर्गाच्या उमेदवाराची उच्चतम वयोमर्यादा ही 43 वर्षे राहील. ठीक आहे, मॅक्झिमम 43 पाहिजे. दिव्यांगासाठी बघा काय काय नाही. ओके, सगळं 45 वर्ष सरसकट. अनाथसाठी बी 43 वर्ष, ओपनचा असला तरी बरं का ते. ओके, स्वातंत्र्य सैनिकांचे नाम निर्देशित पाल्य उमेदवारासाठी एज जी आहे 45 वर्ष. महानगरपालिकेतून प्रशिक्षण घेऊन NCTVT उत्तीर्ण उमेदवारासाठी एज लिमिट 45 वर्ष. ठीक आहे, हां इथं शॉर्टमध्ये दिलेलं आहे. हे चार्ट बघा. अराखीव असेल खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी मिनिमम 38, मॅक्झिमम 38. मागासवर्गातील उमेदवारासाठी मिनिमम 18, मॅक्झिमम 38. माजी सैनिक उमेदवारासाठी सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस 3 वर्ष, कमाल वयोमर्यादा 45 वर्ष. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारासाठी 45. प्रकल्पग्रस्त उमेदवार मिनिमम 18, मॅक्झिमम 45. भूकंपग्रस्त असेल तर मिनिमम 18, मॅक्झिमम 45 वर्ष. खेळाडू उमेदवारासाठी मिनिमम 18, मॅक्झिमम 43 वर्ष. बृहन्मुंबई या ठिकाणी NCTVT परीक्षा उत्तीर्ण असेल तर मिनिमम 18 वर्ष आणि मॅक्झिमम 45 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. अनाथ उमेदवारासाठी 18 वर्ष मिनिमम, मॅक्झिमम 43. दिव्यांग उमेदवारासाठी मिनिमम 18, मॅक्झिमम 45. स्वातंत्र्य सैनिकाचे नाम निर्देशित पाल्य उमेदवार मिनिमम 18 वर्ष आणि मॅक्झिमम 45 वर्ष. ओके, हे ठीक आहे. आता त्यानंतर बघा, तथापि उन्नत व प्रगत गटामधील क्रिमिलेयर मोडणारे म्हणजे ह्या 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 गटातील भज क भज ड किंवा विमाप्र इमाप्र प्रवर्ग उमेदवार मागासवर्गीय असलेली वय परीक्षा शुल्क सवलत अथवा अन्य कोणत्याही सवलतीस पात्र नाहीत. ओके, ठीक आहे. निवडीचे निकष बघा, परीक्षा कशी होणार आहे आणि काय नाही ते पण हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. कामगार या पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होणार आहे. बहुपर्यायी, ओके, संगणकावर घेणार येणार आहे. सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार तात्पुरती अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. कामगार या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा विहित करण्यात आलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या समान राहील. सदर पदाकरता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे आहे. 10वी परीक्षा अभ्यासक्रमावर तुमची परीक्षा राहील. ओके, मराठी भाषा व व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी भाषा व व्याकरण, ओके, त्यासाठी 25 प्रश्न 50 गुण इंग्रजीला, इंग्रजी भाषा. सामान्य ज्ञान GK Marathi भाषेत राहणार आहे परीक्षेचे माध्यम. सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, GK बौद्धिक चाचणी, गणित उल्लेख नाही पण बुद्धिमत्ता आहे, 45 प्रश्न, सॉरी 25 प्रश्न आणि 50 गुण. ओके, आता इथं माझं लक्ष विचलित झालं बघा. एका ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जर काही विद्यार्थी 90मध्ये लागत असतील, ओके, तर असं समजून घ्या की त्यानं डायरेक्ट जे काही पात्रता दिल्या 45% गुणाची ती गुण म्हणजे पास झालेला आहे. ओके, तर तुम्हाला मिनिमम 90 मार्क तरी पाहिजेच नोकरी लागण्यासाठी. बरं, म्हणजे आता ह्याच्यात काय झालं, ZPमध्ये ANMच्या जागा होत्या, त्यापैकी 50% जागा रिक्त राहिल्या. फॉर्म तर भरपूर आलते, परंतु 90 मार्क देखील मुलींनी घेतले नाही, या कारणास्तव त्यांना घेतलं नाही आणि तशाच जागा रिक्त ठेवल्या. म्हणजे मिनिमम तुम्हाला एवढं तर आलं पाहिजे असं शासनाची अपेक्षा आहे आणि तेवढं पास होणं गरजेचं आहे. आता अभ्यासक्रम काय आहे बघा. सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील GKमध्ये. ओके, बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असतील. माहिती आहे का, चौथी आणि सातवीचं स्कॉलरशिपचा अभ्यास करा तुम्ही. ओके, चौथी आणि सातवी होऊनच जाईल तुमचं. मौखिक चाचणी नाही, इंटरव्ह्यू नाही. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल. गणित बौद्धिक चाचणीसाठी चौथी आणि सातवीचा अभ्यास करा स्कॉलरशिपचा, आणि नवोदयचं पुस्तक पण रेफर करा. कामगार पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे तात्पुरती आणि अंतिम निवड यादी तयार केली जाईल. हो, ठीक आहे, हे पुढचा टप्पा राहिला. सामायिक गुणवत्ता यादीतील दोन किंवा अधिक उमेदवारांचे गुण समान असल्यास काय निकष लागेल? तर उमेदवाराच्या वयानुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल, म्हणजे ज्येष्ठ व्यक्तीला घेतलं जातं. त्यानंतर दोघंही सेम वयाचे असतील तर उपरोक्त अनुसार समान असल्यास अशा उमेदवाराच्या गुणवत्ता क्रम त्यांच्या आडनावाच्या आद्याक्षरानुसार निश्चित करण्यात येईल. हे दोन निकष ठेवलेले आहे. ओके, जर समजा तुमची परीक्षा शिफ्ट वाईज झाली तर नॉर्मलायझेशन मेथड वापरणार. ते तुम्हाला सूत्र वगैरे आहे ते आपल्या समजण्याच्या बाहेर आहे, ते सोडून द्या. ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला यावरती. ओके, ठीक आहे, हे लिंक पण भेटून जाईल तुम्हाला. जर समजा काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे बघा, 9513167443, सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ओके, अर्जाची प्रिंट स्वतःने काढू स्वतःजवळ ठेवायचं आहे. फॉर्म भरून करतात, मोबाईलवर ठेवतात, काहीतरी होतं आणि डाउनलोड होत नाही, त्यामुळं प्रिंट लगेच काढून ठेवणे परीक्षा, कारण DVच्या वेळेस ती फॉर्म जो आहे ना तो लागत असतो फॉर्म, आणि बऱ्याच जणांना वेळेस रिजेक्ट करतात. फॉर्म भरायची सुरुवात कधी झाली आहे? 28 जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि 18 फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे. लास्टच्या 2 दिवस अगोदर फॉर्म भरून झालं पाहिजे, वाट बघू नका. फॉर्म परीक्षा भरायचा असेल तर फॉर्म भरून घ्यायचा. फी आहे ओपनसाठी 1000, फी तर काय नाही तगडीच घेतात ऑनलाईन फी. मागास म्हणजे इतरांसाठी 900 रुपये. ओके, GSTसह आहे. ठीक आहे, ओके. हे अशा प्रकारे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते सांगितलेले आहे, बाकी काही नाही. परीक्षा केंद्र जे आहे नमूद केला जाईल आणि अंतिम निर्णय ते त्यांचा राहील. विनंती मान्य केला हे सगळीकडे सारखंच असते. हॉल तिकीट तुमच्या तुमच्या सोयीनुसार देतील का गैरसोयीनुसार हे आता सांगू शकत नाही. हे डॉक्युमेंट्स ओळखपत्रासाठी काय आधार कार्ड हे ते ह्या सगळ्या गोष्टी, पासपोर्ट हे ते लागणार, ते सगळ्या गोष्टी नॉर्मलायझेशनचं सूत्र आहे. आणि तुमची परीक्षा आहे ना ग्रुप वाईज टायमरनुसार होणार आहे, ग्रुप वाईज टाईम सेटरनुसार होणार आहे. ग्रुप लेवल टायमरची थोडक्यात सांगून देतो मी, काय एवढं म्हणजे आहे ते जरासं व्यवस्थित आहे. ठीक आहे. काय होत होतं आपल्याला, तुम्ही जनरली काय करता अभ्यास करत असताना तुम्हाला माहीत आहे मराठी, GK, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी व्याकरण असे 4 विषय 25-25 राहायचे. आता असं नाही, तुमचा ग्रुप एमध्ये ना सगळे विषय कव्हर करणार आणि तुम्हाला 25 मिनिट देणार 25 प्रश्नासाठी. या वेळेत तुम्ही जेवढे सोडवाल तेवढे सोडवले, ही वेळ संपली की तुम्हाला दुसऱ्या ग्रुपमध्ये ऑटोमॅटिक जाल तुम्ही. ओके, आणि ही वेळ संपेपर्यंत तुम्हाला जाताच येणार नाही, इकडे उडी मारता येणार नाही. आणि ज्यावेळेस परीक्षा संपली म्हणजे ही वेळ संपेल त्यावेळेस ह्याच्यातला कुठलाही प्रश्न तुम्हाला सोडवता येणार नाही. म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये कशा प्रकारे हे प्रश्न येणार आहेत, हे ग्रुप वाईज आहेत, हे बघून घ्या. याचा सविस्तर व्हिडिओ देखील मी मागे बनवलेला आहे. म्हणजे तुम्हाला एका स्लॉटमध्ये 25 मिनिट राहतील, 25 प्रश्न राहतील, त्याच ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत. ओके, काही करून अटेम्प्ट करायचे आहेत. एकदा त्याच्यातला टाईम संपला की तुम्हाला मागे येता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला तो एक जो टाईम आहे तो टाईम संपल्याशिवाय दुसऱ्यामध्ये जाता येणार नाही. बीचा टाईम संपल्यावरच ती सीमध्ये जाल, सीचा टाईम संपला तर डीमध्ये. परंतु एकदा टाईम संपला की रिटर्न येता येत नाही. रिव्ह्यू करायचा प्रश्न एकदा सोडवलं सोडवलं, नाही सोडवलं नाही सोडवलं, विषय संपला, लक्षात घ्या. ओके, अशा प्रकारे गट ड पदाच्या 38 जागा आहेत. ज्यांना फॉर्म भरायचे मुंबईच्या आसपास आहेत, नोकरीची गरज आहे, त्यांनी फॉर्म भरू शकता. बाकी शेवटी तुमच्या अभ्यासावर तुम्ही निर्णय घेऊ शकता. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, ठीक आहे. त्यापूर्वी एक लक्षात घ्या, TURNING POINTS app download करा, त्यावर मी याच्या टेस्ट सिरीज अवेलेबल करून देणार आहे. चला, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.